लागवड केली. उच्च प्रतीची भेंडी लागली. आता काढणीला हंगाम सुरू होणार तोच मागच्या पाच दिवसांपासून सातत्यानं पाऊस पडलाय. भेंडीच्या शेतामध्ये गुडघ्या एवढं पाणी साचलंय, त्यामुळे भेंडी सडून गेली आहे. पावसामुळे तरुण शेतकऱ्यांनी पाहिलेल्या स्वप्नावर विरजण पडलाय. शेतकऱ्यांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी Pankaj kshirsagar यांनी.
शेतीमध्ये पारंपरिक पिकांना वगळून नवीन उच्च शिक्षित तरुण काहीतरी करू पाहत आहेत. त्यामध्ये मग भाजीपाला पिकं असतील, त्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीनं नवीन तंत्रज्ञान वापरून शेती केली जाते. आता मी सध्या Sircanas या भागामधल्या या भेंडीच्या शेतीमध्ये आहे. आपण बघू शकतो की जवळपास इथं एक ते दीड फूट पाणी या शेतामध्ये साचलेलं आहे. त्यामुळं ह्या तरुण शेतकऱ्यानं जे काही भेंडी लागवड केली होती त्या भेंडीचं नुकसान झालेलं आहे. आपण जर बघितलं तर ह्याचे जे काही भेंडी आलेली आहे हे पूर्ण सडायला सुरुवात झालेली आहे, आपण बघू शकतो. आता हे असंच कारण मागच्या चार पाच दिवसापासून सातत्यानं पाऊस सुरू आहे परभणी जिल्ह्यात आणि या सगळ्या भेंडीचं नुकसान होत आहे. ही भेंडी आता नेमकीच काढणीला आली होती, कारण बघितलं तर भेंडी लागलेली आहे, चांगल्या प्रकारची भेंडी लागलेली आहे. मात्र या सातत्यानं आलेल्या पावसामुळं एवढं मोठं पाणी या शेतीमध्ये जमलेलं आहे आणि भेंडी जी आहे ती सडायला लागलेली आहे. कॅमेरा पर्सन व्यंकटेश, Pankaj kshirsagar, Abp majha, Sircanas, Parbhani.